वळूयात पुढील बातमीकडे. अमेरिकेच्या टॅरिफमुळे भारत आणखी आत्मनिर्भर होईल. जीएसटी स्लॅब कमी करून मोदींनी सर्वसामान्यांची दिवाळी गोड केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं अभिनंदन अशी प्रतिक्रिया यावर एकनाथ शिंदेंनी दिली आहे. जीएसटी स्लॅबचा सर्वसामान्यांना फायदा होणार असल्याचंही ते म्हणाले.
28% शेवटचा स्लॅब होता आणि मधला 12% होता, तर 5 आणि 5% आणि 18% हे दोनच स्लॅब ठेवल्यामुळे सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी मोठा फायदा होईल आणि यामुळे चलनवलन वाढीस लागेल. खऱ्या अर्थाने अर्थव्यवस्था जी आहे अधिक मजबूत होईल, कारण जे काही कमी केल्यामुळे सर्वसामान्य कंझ्युमर जो आहे, ग्राहक आहे, त्याला फायदा झाल्यामुळे यामध्ये जे काही खरेदी करण्याचं प्रमाण आहे, जे या ठिकाणी बाजारपेठेमध्ये जे लोकांना जो फायदा होणार आहे त्याच्यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं अभिनंदन त्यांना करावंच लागेल आणि म्हणून मी खऱ्या अर्थाने या पूर्ण देशवासियांची दिवाळी जी आहे गोड करण्याचं काम, आनंदी करण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी केलेलं आहे. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि त्याचबरोबर आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामजी यांनी देखील मोठं नरेंद्र मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली एक सकारात्मक पाऊल टाकलेलं आहे आणि जीएसटी कमी केलेला आहे.